सिजन पहिला हृदयात प्रीत बहरली. तुला लवकरात लवकर ही रूम खाली करावी लागेल. जोशी काकू जान्हवीला बोलत होत्या अन त्यांचं बोलणं ऐकून जान्हवी निराश झालेली. काय काकू ही शोधतेय रूम. जान्हवीने उत्तर दिलं. तसंही तिच्याकडे दुसरी रूम शोधण्याशिवाय पर्याय नव्हता. वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी ती अनाथ झाली होती. म्हणायला नातेवाईक तर खूप होते पण तिची जबाबदारी घ्यायला कुणीच तयार नव्हतं. आई बाबा गेल्यावर शेवटी मामा तिला स्वतः सोबत घेऊन गेला. तिथं मामी तिथे तिचे खूप हाल करत होती. मामाला ते पाहवत नव्हतं पण तो काही करू शकत नव्हता. रोजच्या रोज रोजच्या भांडणाला तो पण वैतागलेला. म्हणून जशी ती अठरा वर्षांची झाली तिने स्वतःची जबाबदारी स्वतः उचलली. तेव्हापासून ती पार्ट टाईम जॉब टाईम नोकरी करून पुन्हा कॉलेज करत होती. गेली चार वर्ष ती जोशी काकूंच्या घरी राहत होती. पण आता जोशी काकूंचा मुलगा अन सून इकडेच राहायला येणार होते म्हणून त्या रूम सोडण्यासाठी तिच्या मागे लागलेल्या. तिने हे सगळं मामाला सांगितलं तेव्हा मामा तिला घरी बोलावत म्हणाला बोलावत होता पण आता आता तिला तिथं जायचं नव्हतं. तसंही आता तिचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं अन ती चांगला जॉब पण शोधत होती. मागच्याच आठवड्यात तिने मागच्याच आठवड्यात तिने के बी ग्रुप कंपनीमध्ये इंटरव्ह्यू दिला होता. के बी ग्रुप भारतातील सगळ्यात मोठी कंपनीपैकी एक कंपनी होती अन तिच्या बाहेरील बारा देशातसुद्धा ब्रांचेस होत्या. तिचा हा ड्रीम जॉब होता. या कंपनीत काम करता करता तिला बाहेरूनच मास्टर्स पण करायचं होतं. एक दिवस आपण त्या कंपनीत एक दिवस आपण त्या कंपनीत एका हायर पोझिशनवर असू असं तिचं स्वप्न होतं अन म्हणूनच म्हणून ती त्या कंपनीच्या प्रतिसादाची वाट बघत होती. पण आता एक आठवडा झाला तरीही अजून तिकडून काहीच रिप्लाय आला नव्हता. त्यामुळे ती मनातूनच नाराज झाली होती. त्यात जोशी काकू सारखंच रूम सोडण्यासाठी मागे लागलेल्या होत्या. त्यामुळे तिच्यासाठी दुष्काळात तेरावा महिना होता. तिच्यासाठी दुष्काळात तेरावा महिना झाला होता झालेला. संध्याकाळी मामांचा फोन आला तेव्हा त्यांनी पण तिला नोकरीबद्दल विचारलं. तिचे मामा मध्यमवर्गीय होते. त्यामुळे तिच्या शिक्षणाचा खर्च करणं त्यांना परवडणार नव्हता. तिच्या पुढच्या शिक्षणासाठी चांगला जॉब असणं तिच्यासाठी गरजेचं होतं. ती मामासोबत थोडं बोलली अन फोन ठेवून दिला. मनावर एक एक प्रकारचं दडपण आलेलं. आपल्याला जर चांगला जॉब भेटला नाही तर आपल्या शिक्षणाचं काय होणार हा प्रश्न तिला होता. तिला सतावत होता. फोन ठेवल्यानंतर तिने मेल्स ओपन केले अन समोरचा ईमेल मेल पाहून तिच्या छातीची धडधड अचानक वाढली. कारण मेल तिला के बी ग्रुप कडून आलेला. पटकन तिने ओपन केला करून पाहिलं. तिचं सिलेक्शन झालेलं. मेल वाचून तिने आनंदाचे गिरकीच घेतली. त्यात तिचं अपॉइंटमेंट लेटर पण होतं. क्षणात तिचं टेन्शन कमी झालं होतं. आता तिचं स्वप्न ती पूर्ण करणार होती. आता आता तिला फक्त रूम शोधायची होती. ती लगेच कामाला लागलेली. तिने रिचाला, तिच्या मैत्रिणीला फोन केला. दोन रिंगमध्येच फोन रिसीव्ह झाला. हॅलो, क्या बात है? आज आज तर चक्क जान्हवीबाईंनी आम्हाला कॉल केला. रिचाचा मस्करीतला आवाज आला. रिचा, मस्करी नको करू. तुला माहीत आहे ना माझी कंडिशन. रिचा, माझी मस्करी करू नको. तुला माहीत आहे ना माझी कंडिशन. अगं वेळ भेटत नव्हता. कॉलेज, दोन दोन जॉब सगळं करता करता थकून जायचं होतं जायला होतं. जान्हवी निराशपणे बोलली. ए रडूबाई, माहीत आहे मला. असंच बोलले मी. बरं, फोन कशासाठी केला? तुझ्या नोकरीचं काही झालं का गं? रिचा, त्याच्यासाठीच फोन केला. मला केबी ग्रुपमध्ये जॉब मिळाला. जान्हवी आनंदात जान्हवी आनंदात बोलली. हे कँगो, मला पार्टी हवी. तिचा पण आनंदा रिचा पण आनंदात बोलली. हो देते, पण मला पहिली रूम शोधून दे. तेही मुलुंडमध्ये मुलुंडमध्ये. जान्हवी, ओके. मी बाबांना बोलते. मला मुलुंडमधलं जास्त काही माहीत नाही. बाबांचे खूप सारे मित्र आहेत मुलुंडमध्ये, ते शोधून देतील. Don't worry. Richa, okay, चल बाय. मी तुला रविवारी भेटते. जान्हवी, ओके बेबो, सी you. Richa. जान्हवीने फोन ठेवला अन एक दीर्घ श्वास सोडला. आता ती थोडं निश्चिंत झाली होती. रिचा नक्कीच तिच्यासाठी रूम शोधेल हा विश्वास होता. रात्री जान्हवी नव्या नोकरीची स्वप्न पाहत झोपून गेली. तिच्या स्वप्नात मोठी काचेची बिल्डिंग दिसत होती. तिथल्या हाय क्लास मुली मुलं, तिचे वरिष्ठ, स्पेशल तिच्यासाठी असलेला कॉम्प्युटर सगळं पाहून ती झोपेत पण हसत होती. कितीतरी वर्षांनंतर तिच्या आयुष्यात तिला सुख मिळत होतं. तिने स्वतःच्या मेहनतीने काहीतरी मिळवलं होतं. ती खूप खुश होती. सकाळी ती उठली तर सगळं तिला प्रसन्न वाटत होतं. तिने स्वतःचं आवरलं. आता तिच्याकडे फक्त एक आठवडा होता. त्यानंतर तिला जॉईन करायचं होतं. त्याच दिवशी तिला रिचाचा फोन आला. रिचाच्या बाबांच्या ओळखीने तिला मुलुंडमध्ये रूम मिळाली होती. ती आता जबरदस्त खुश झाली. तिने तिने ती सामान पॅक केलं तिने तिचं सामान पॅक केलं आणि जोशी काकूंना भेटून मुलुंड गाठलं. रूम तशी छानच होती. तिथे अगोदरच चार मुली राहत होत्या. तिथे अगोदरच चार मुली राहत होत्या. त्यांच्यासोबत तिला ॲडजस्ट करायचं होतं. तिने सगळ्यांशी ओळख करून घेतली. त्यातली सृष्टी आणि रेश्मी मराठी होत्या. बाकी दोघी उत्तर भारतीय होत्या. सृष्टी स्वभावाने जान्हवीला सृष्टी स्वभावाने जान्हवीला आवडली. सगळ्यांच नो सगळ्याच नोकरी करणाऱ्या होत्या म्हणून मेस लावलेली. दोन दिवसात जान्हवी त्यांच्यात त्यांच्यात रुळली. आता उद्या तिला जॉबवर जायचं जॉईन व्हायचं होतं. मनात थोडं दडपण आलेलं. कसं होईल? कसा असेल आपला पहिला दिवस? सगळं व्यवस्थित होईल ना? तिला खूप सारे विचार मनात येत होते. रात्री उशिराच ती झोपलेली. सकाळी ती उठली तर घड्याळात आठ वाजले होते. शीट, आजच लेट उठायचं होतं का? स्वतःला कोसत ती वॉश रूममध्ये गेली. दहा वाजता तिला कंपनीत हजर राहायचं होतं. तिने कसंबसं पटकन आवरलं अन बाहेर पडली. दिलेला ॲड्रेस शोधत ती त्या एरियामध्ये आली पण अजूनही कुठेच कंपनीचा बोर्ड दिसत नव्हता. तिने घड्याळ पाहिलं. दहा वाजायला फक्त दहा मिनिटेच बाकी होती. तिने आसपास पाहिलं. एका टपरीवर काही लोक होते. ती पटकन तिथं गेली. भैय्या, केबी ग्रुप? तिने त्या टपरीवाल्या माणसाला विचारलं. ते तर दुसऱ्या बाजूला आहे. तुम्ही ऑटोरिक्षा करून जावा. तो टपरीवाला. किती वेळ लागेल अन कुठे भेटेल ऑटो? जान्हवी तिचं हृदयात आता धडपड तिचं हृदय आता धडपड करत होती. टेन्शनमध्ये तिला घाम पण भरपूर आलेला होता. ऑटो लवकर नाही भेटणार. अर्धा तास वाट बघा, येईल. टपरीवाला बोलला अन आता तिला जास्तच टेन्शन आलं. तिने रुमालाने कपाळावरचा घाम पुसला अन आजूबाजूला आजूबाजूला पाहिलं तर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला एक काळ्या कलरची गाडी उभी होती. जानू, आता तुला काहीतरी करायला हवं. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि ती ती थोडं पळतच त्या गाडीजवळ गेली आणि तिने काचेवर टकटक केलं तर तसं काच ओपन झाली. आतमध्ये ड्रायव्हर होता. प्लीज मला केबी ग्रुपला सोडता का प्लीज? मी तुम्हाला त्याचे पैसे पण देऊन देईल. ती गडबडत बोलली. मॅडम, ही टॅक्सी नाही. तो ड्रायव्हर दबक्या आवाजात बोलला. हो माहीत आहे, पण प्लीज तुमच्या साहेबांना विनंती करा ना. आज माझा पहिलाच दिवस आहे आणि मी चुकून इकडे आले. प्लीज. जान्हवी जान्हवी अर्ज अर्ज करू लागली. आता तर ड्रायव्हरला पण घाम फुटला. तो काही बोलणार तेवढ्यात पाठीमागून आवाज आला. काका, त्यांना आतमध्ये घ्या. त्या आवाजाने ड्रायव्हर शॉक झाला तर ती आनंदी झाली. ती पटकन दुसऱ्या बाजूला आली आणि दरवाजा ओपन करून आतमध्ये ड्रायव्हरच्या शेजारच्या सीटवर बसली. तिने मागे वळून पाहिलं तर मागची व्यक्ती डोळ्यावर एक हात उपडा ठेवून झोपली होती. कपडे एकदम पॉश आणि स्टायलिश होते. हाताच्या बाही कोपरापर्यंत फोल्ड केल्या होत्या आणि त्यामुळे त्यांच्या हातावरचा टॅटू एकदम उठून दिसत होता. गरुड होता बहुधा. त्याचा चेहरा नीट दिसत नव्हता पण एकंदरीत व्यक्तिमत्व पाहता तो जबरदस्त हँडसम असावा असं तिला वाटून गेलं. तिला त्याला धन्यवाद करायचा होता पण आता नको, झोप मोड होईल म्हणून ती गप्प बसली. थोड्याच वेळात ती गाडी केबी ग्रुपच्या गेटसमोर येऊन थांबली. धन्यवाद दादा. खूप खूप धन्यवाद. त्यांना पण सांगा. ती मागे इशारा करत बोलली आणि दरवाजा ओपन करून बाहेर पडली. कंपनीच्या गेटमधून आतमध्ये येताना एक विचित्र हरहर हुरहुर तिला वाटत होती. तिने रिसेप्शनमध्ये तिची माहिती दिली. तुम्ही वाट बघा, तुम्हाला अनुजा मॅम.
बोलवतील. त्या आता बिझी आहेत. रिसेप्शनवाली बोलली. ती मग तिथल्याच उंच सोफ्यावर बसली. कंपनी खूप मोठी होती अन श्रीमंती तर कुटून कुटून भरल्यासारखी वाटत होती. अन तिथला स्टाफ? तो बघून तिला लाजल्यासारखं झालं कारण तिथल्या मुलींचा पेहराव एकदम पॉश होता. त्यांच्यासमोर तिला तिचे साधे कपडे पाहून कसंतरी वाटलं. ती विचार करतच होती की तितक्यात काय आवाजाने आवाजाने ती भानावर आली. तिच्या शेजारीच एक मुलगा हसून तिच्याकडे बघत होता. हाय. थोडं गोंधळून तिने ग्रीट केलं. हे. मी वरुण. इट्स डिपार्टमेंटमध्ये असतो. तू नवीन आहेस का? वरुणने हसून तिला विचारलं. हो, आज पहिलाच दिवस. जान्हवी गुड. मग तू माझ्याशी मैत्री करू शकते. मला फ्रेंड्स बनवायला फार आवडतात. बाय बाय the way तुझं नाव काय? बाय the way तुझं नाव काय? वरुण. जान्हवी. जान्हवी. Nice nice name, like you. तो हसत तो हसत बोलला. तिने ऑकवर्डपणे हसून त्याच्याकडे पाहिलं ऑकवर्डपणे हसून त्याच्याकडे पाहिलं. पहिल्याच दिवशी फ्लर्ट करणारा भेटला असं वाटलं असेल ना? वरुणने हसत विचारलं अन जान्हवी स्तब्ध झाली. कारण खरंच ती मनात आता तोच विचार करत होती. नाही, तसं काही नाही. ती स्वतःला सावरत बोलली. I know, तू असाच विचार करत होती. एनिवे I don't mind. तो डोळा मारत बोलला तसं ती हसली. तेवढ्यात रिसेप्शनचा आवाज आला. अनुजा मॅडमने तुम्हाला बोलावलं आहे. ओके वरुण, मी जाते. See you. Janhvi उठत बोलली. Yeah see you. Lunch break मध्ये भेटू. तो बोलला अन निघून गेला. मी नाही भेटणार. ती मनात बोलतच केबिनच्या दरवाजामध्ये गेली. May I come in ma'am? तिने दरवाजामधूनच विचारलं. Yes yes ma'am, come. आतून आवाज आला. ती आतमध्ये गेली तर चेअरवर एक मध्यम वयाची सुंदर चष्मिश बाई बसली होती. जान्हवी, राईट? अनुजाने तिला बसायचा इशारा करत विचारलं. हो जान्हवी. ओके जान्हवी, तुझं काम इथं मला असिस्ट करणं आहे. या कंपनीचे सीईओ कबीर भोसले आहेत. आपल्या कंपनीच्या प्रोडक्शन, सर्व्हिस, सॉफ्टवेअर, सिव्हिल यामध्ये खूप साऱ्या ब्रांचेस आहेत. ही मेन ब्रांच आहे आणि आपलं काम मार्केटिंग संदर्भात असेल. जास्तीत जास्त क्लायंट कंपनीला मिळवून देणे हेच आपलं काम आहे आणि तू यात मला मदत करायची आहे. या ब्रांचचे मेन चेअरमन विराज मराठे आहे. सगळे डिपार्टमेंट तेच हँडल करतात. तुला आणखी काही विचारायचं असेल तर किंवा मदत हवी असेल तर नेहाशी कॉन्टॅक्ट कर. ती कबीर सरांची सेक्रेटरी आहे. तिला कंपनीतील सर्व माहिती असतं. अनुजानं घाईघाईत सगळं सांगितलं. ओके मॅम, आता माझ्यासाठी काय काम आहे? जान्हवी. सध्या तू तर इथली काम करण्याची प्रोसिजर समजून घे आणि ही लिस्ट.
आहे. जाताना मला तू यातील किती अन काय केलं हे अपडेट करून जा. तुझ्यासाठी त्या बाजूला जागा आहे. अनुजा तिच्या हातात एक भलीमोठी लिस्ट देत बोलल्या. जान्हवीने ती लिस्ट घेतली अन ती बाहेर आली. अनुजाने इशारा केलेल्या ठिकाणी ती गेली तर तिथं एका टेबलवर कॉम्प्युटर होता अन समोरच काचेची भलीमोठी कॅबिन होती. तिने त्या काचेत पाहिलं तर तिला तिचं प्रतिबिंब दिसलं म्हणजेच तो आरसा होता. तिला तो जाम आवडला. तिने त्या कॅबिनच्या दरवाजा वर पाहिलं तर तिथं नाव होतं सीईओ कबीर भोसले. ओहो, इथंच बॉसची कॅबिन आहे. सांभाळून राहील सांभाळून राहिलं पाहिजे. मनात विचार करत मनात विचार करत तिने आपलं काम करायला स्टार्ट केलं. तिला त्या लिस्टमधल्या व्यक्तींना कॉल करून मीटिंग फिक्स करायची होती. पण त्यासाठी अगोदर तिला त्या क्लायंटबद्दल माहिती हवी होती. त्यांच्याशी कसं बोलायचं ते समजून घ्यायचं होतं. तिने कॉम्प्युटर स्टार्ट केला अन ती क्लायंटबद्दल माहिती काढू लागली. तेवढ्यात मॅडम, तुम्हाला नेहा मॅडमनी बोलावलं आहे. एका पिऊनने सांगितलं. तिला आता थोडी भीती वाटली. नेहा म्हणजे बॉसची गर्लफ्रेंड. कशी असेल? चांगली असेल का? ती मनात मनातच विचार करत कॅबिनजवळ आली. ती मनातच विचार करत कॅबिनजवळ आली. समोर नाव होतं नेहा महाजन, पी एस. तिने एक दीर्घ श्वास घेतला अन "May I come in ma'am?" काचेच्या दरवाजातून विचारलं. समोर एक तीस वर्षांची मुलगी फोनवर बोलत होती. दिसायला एकदम एकदम मॉडर्न कपडे पण एकदम पॉश. स्टेप कट केलेले खांद्यापर्यंत मोकळे सोडलेले केस आणि डोळ्यांमध्ये कमालीचा अभिमान. अभिमान की गर्व नक्की सांगता येत नाही. हीच असेल नेहा. हिच्यावर चांगलं इम्प्रेशन पडायला हवं. शेवटी बॉसची गर्लफ्रेंड आहे. जान्हवी तिला पाहून विचार करत होती. "Yes, come in." नेहाचा एकदम गर्विष्ठ आवाज आला. मॅडम, मी जान्हवी. जान्हवी. हां, कळलं. तुला बोलावलं तर तूच येणार ना? नेहा बोलली अन तिने जान्हवीला पायापासून डोक्यापर्यंत न्याहाळलं. जान्हवीला खूप ऑकवर्ड फील झालं. नेहा मात्र का कोणास ठाऊक पण तिला पाहून छामिकपणे हसली. जान्हवी, तुला अनुजाने जे काम सांगितलं आहे ते नंतर कर. पहिलं माझं काम कर. नेहा तिच्यासमोर फाईल टाकत बोलली. नेहा थोडं शॉक झाली. पण हिच्यावर आपलं खराब इम्प्रेशन पडू नये म्हणून तिने ती फाईल उचलली. काय करायचं यात? जान्हवीने फाईल बघत विचारलं. स्टुपिड, बाहेर जा. फाईल नीट वाच. मग कळेल तुला काय करायचं ते. नेहा उर्मटपणे बोलली. सॉरी मॅडम. जान्हवी बोलली अन कॅबिनमधून बाहेर पडली. ती तिच्या डेस्कवर येऊन बसली अन काम करू लागली. आणि त्याचवेळी तिच्या समोरच्या काचेच्या कॅबिनमध्ये तो फोनवर बोलत होता.
मॉम प्लीज, सारखं सारखं तेच बोलणार आहेस का? तो वैतागून मॉम तो वैतागून बोलला. कबीर अरे तिशी पार केली आहेस, आता तरी विचार कर आम्हाला नातवंड कधी येणार? समोरून मॉम दुःखात बडबड करत होती. मॉम तू फक्त एवढ्यासाठी मला कॉल करत जाऊ नको. घरी काय ते बोलत जा ना. ऑफिसमध्ये कॉल करून हीच बडबड करत असते कायम. कबीर वैतागून बोलला. मग तू घरी थांबतो का? हूं. Mom mom I am very busy. Kabir मी ना आता त्या नेहालाच भेटते. तिलाच सांगते की तुला तिलाच सांगते की तुला लग्नासाठी मनव म्हणून. मॉम मॉम तू तिच्याशी बोलून पण काही तिच्याशी बोलून पण काही फायदा होणार नाही. कारण आमचे विचार एकच आहेत आणि आम्ही त्यातच खुश आहोत. कबीर अरे पण हा समाज नाही अशा नात्याला मानत. तुम्ही लग्न करा. मॉम थोडीशी अडखळत. मॉम पुन्हा लग्नाचा विषय नको आहे आता. त्याच्या डोळ्यात अंगार दिसत होता अंगार दिसत होता. किंचित पाणावलेले डोळे काहीतरी बोलत होते. काहीतरी होतं जे त्याला यातना देत होतं. अन त्याचा तो आवाज ऐकून त्याच्या मॉमला पण त्याची स्थिती लक्षात आली. बरं बरं नंतर बोलू. तू व्यवस्थित राहा. त्या विषय बदलत बोलला अन फोन ठेवून दिला. आणि इकडे कबीरने फोन टेकून दिला अन डोक्यावर हात टेकून डोळे बंद केले. अन त्याच्या नजरेसमोर हे दृश्य पुन्हा आलं. एक सुंदर तरुण मुलगी फासावर लटकलेली. जीभ बाहेर आलेली. कबीरने पटकन डोळे उघडले. त्याचं हृदय वेगात धडधडू लागलं. त्याने टेबलवरची फाईल हातात घट्ट पकडली अन त्याचवेळी त्याची नजर समोर गेली. हातातलं फाईल सुटली अन त्याच्या चेहऱ्यावर वेगळेच एक्सप्रेशन उमटले. कारण समोर समोर एक एक मुलगी काचेत बघून स्वतःचे केस नीट करत होती. कबीरच्या भुवया वर कबीरच्या भुवया वर झाल्या. पण तो शांतपणे तिला बघत होता. तिने तिची पुढची केसांची बट कानामागे केली अन समोर पाहून स्मितहास्य केलं. अन मग ती त्या काचेच्या बाजूने तशीच चालत त्याच्या शेजारच्या कॅबिनमध्ये गेली. ती कॅबिन विराजची होती. त्याच्या मॅनेजरची. ती दिसेनाशी होताच कबीर भानावर आला. त्याने टेबलवरचा फोन घेतला अन एक नंबर डायल केला. कम here. तो बोलला अन फोन ठेवून दिला. थोड्याच वेळात नेहा आतमध्ये आली. हे कबीर, तू कधी आला? म्हणजे मला दिसला नाही आज. नेहा त्याच्या समोरच्या चेअरवर बसत बोलली. नेहा कितीवेळा सांगितलं आहे की जे कोणी नवीन येतात त्यांना सांग की हा आरसा नाहीये मेकअप करायचा. कबीर समोरच्या काचेकडे इशारा करत रागात बोलला. ओह सॉरी कबीर. आजच एक नवीन मुलगी आली आहे. थोडी गावंढळ आहे. तिला माहीत नसेल की या काचेतून सगळं आरपार दिसतं ते. मी तिला समजावेन. Don't worry Neha. And one more thing, call me sir sir or boss because you are my secretary secretary. Kabir Kabir त्याच रागात पुन्हा बोलला. अन नेहाचा चेहरा पडला. ओके बॉस. नेहा पण थोड्या रागात बोलली. तुला फाईल दिली होती, कंप्लीट आहे का? कबीर आम हो, मी आत्ताच आणून देते. नेहा बोलली अन बाहेर पडली. ती डायरेक्ट जान्हवी होती तिथं आली तर जान्हवी तिथं नव्हती. आता तिचा रागाचा पारा चढला. अगोदरच कबीरमुळे ती वैतागली होती. गर्लफ्रेंड असून पण ऑफिसमध्ये तो ओरडायचा, प्रेमाने बोलत नव्हता म्हणून तिला राग यायचा. त्यात आता हिला फाईल कंप्लीट करायला दिलेली तर हीच जागेवर नव्हती. त्यामुळे तिची चिडचिड वाढली. तिने जोरात टेबलवर मूठ आपटली अन त्याचवेळी समोरून जान्हवी येताना दिसली.